माधुरीविषयी खूप महत्वाची माहिती समोर आली आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. माधुरीचे वय झालं होतं, तिच्या पायाला दुखणं लागलं होतं आणि त्याची माहिती दोन हजार एकोणीसला जैन मठ समितीने राजू शेट्टी यांना दिली होती. माधुरीचे पुनर्वसन करण्यासाठी त्यांनी आग्रह केला होता आणि राजू शेट्टी यांनी दोन हजार वीस मध्ये पेटा संस्थेला भेटून महादेवीच्या पुनर्वसनासाठी प्रयत्न सुरू केले आणि माधुरीला मठात ठेवण्याऐवजी तिचे पुनर्वसन करावे यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केले होते. पण नंतर अचानक राजू शेट्टी आणि जैन मठ यांनी माधुरीला स्थलांतरित करण्याचा निर्णय बदलला. माधुरीचा वापर आपण भाड्याने देऊन सुद्धा करू शकतो हे त्यांच्या लक्षात आला आणि दोन हजार वीस पर्यंत फक्त मठासाठी वापरण्यात येणारी माधुरी पुढे विविध कार्यक्रमासाठी भाड्याने देण्यात येऊ लागला आणि दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस दरम्यान जैन मठ समितीने तब्बल तेरा वेळा माधुरी भाड्याने दिली होती आणि एका भाड्याचे चार लाख त्यांना मिळायचे. ही आहे त्याची सर्व माहिती. आणि शेवटी माधुरीला मुस्लिम धर्माच्या मोहरमसाठी भाड्याने दिली होती आणि त्या कार्यक्रमात माधुरीला त्यांनी खूप त्रास सुद्धा दिला होता, ते व्हिडिओत दिसत होता. माधुरीच्या अंगावर खूप ओझं सुद्धा देण्यात आलं होतं आणि त्याच कार्यक्रमातून माघारी येताना पोलिसांनी माधुरीचा ट्रॅक पकडला आणि तिथून पुढे ती पेटा संस्था या केसमध्ये आली आणि त्यांनी सगळे फोटो वगैरे काढून भक्कम पुरावे न्यायालयात मांडले आणि न्यायालयाने पेटाच्या बाजूने निकाल दिला आणि माधुरीला अंबानींच्या केंद्रात पाठवले आणि अंबानीला सुद्धा तेच हवं आहे, त्यांना सुद्धा त्यांच्या जंगलात प्राणी वाढवायचे आहेत. तर हा असा सगळा मागील पाच वर्षाचा इतिहास होता मित्रांनो, जो प्रत्येकाला माहीत असलाच पाहिजे. बाकी मित्रांनो, कोल्हापूरमधील जनतेचे प्रेम बघता माधुरीला माघारी आणलंच पाहिजे. माधुरी कोल्हापूरमध्येच राहिली पाहिजे. कोल्हापूरमध्ये दर महिन्याला डॉक्टरांची टीम आली पाहिजे आणि माधुरीचे सर्व उपचार कोल्हापूरमध्ये झाले पाहिजेत. पण वृद्ध माधुरीला पुन्हा अशा मोहरम सारख्या कार्यक्रमात पाठवण्यात येऊ नये, तिचा वापर पैसे कमावण्यासाठी होऊ नये याची दक्षता जैन मठाने घेतली पाहिजे.